आज आपण बघणार आहोत कुकरला अगदी दोन शिट्यांमध्ये झटपट होणारा पुलाव राईस किंवा पुलाव भात म्हणू शकता. बऱ्याचदा स्वयंपाकाचा कंटाळा आला की मसाले भात, खिचडी भात, पुलाव राईस असं काहीतरी बनवलं जातं. अगदी घरगुती साहित्यात घरगुती मसाल्यांमध्ये चमचमीत बेत घरामध्ये तयार करू शकता. थोड्या प्रमाणात करू शकता, जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण दिलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपण एक मिलियनचा टप्पा पार करतोय, म्हणून ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. आपले मसाले Flipkart, Amazonला मिळतात, शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप किंवा दोनशे ग्राम प्रमाणात कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. बऱ्याचदा मला बॅचलर मंडळींचे किंवा बरेचसे कमेंट येतात, नक्की तांदूळ कोणता आणि कशासाठी वापरायचा. तर ज्यांना सुटसुटीत मोकळा मोकळा असा हा छान दाणेदार भात खायला आवडतो तर त्यांनी कोणताही जुना तांदूळ किंवा बारीक तांदूळ वापरायचा. एक तर चवीलाही छान लागतो आणि मोकळा मोकळाही छान होतो. ज्यांना मऊसूत मऊ नरम भात खायला आवडतो तर त्यांनी इंद्रायणी किंवा आंबेमोहर नवीन तांदळाचा उपयोग करायचा. म्हणजेच काय, कोणताही जुना तांदूळ त्याने भात सुटसुटीत होतो, नवीन तांदळाचा भात चिकट होतो किंवा मऊ होतो. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ निवडून घ्यायचा आहे. बाकी तुम्हाला जो ब्रँडचा आवडेल तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडून घेऊ शकता. इथे आपण एक कप वाडा कोलम जुना तांदूळ घेतलाय, ज्याचा भात छान सुटसुटीत आणि मोकळा होतो, चवीलाही अगदी छान लागतो. तर ही पुलाव बनवण्याची पद्धत माझी आहे, कारण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. आता मी काय करते, एक वाटी तांदूळ असेल तर त्याला साधारणतः एक तीन चार चमचे किंवा सेम वाटीने पाव वाटी तुरीची डाळ घेते. जसं आपण मसाले भात किंवा खिचडी भाताला घालतो अगदी त्याच पद्धतीने असं केलं की आपला भात किंवा हे पुलाव राईस चवीलाही अगदी छान लागतो. डाळ तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे, दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर ज्यांना कोणाला तुरीची डाळ चालत नाही, आवडत नसेल तर याऐवजी तुम्ही मिश्र डाळी थोडा थोडा वापरू शकता किंवा फक्त मुगाची डाळ वापरली तरी सुद्धा चालू शकेल. डाळ तांदूळ स्वच्छ धुतल्यावर याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि पाच दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे चिरेपर्यंत हे मस्त भिजले जाईल. भिजल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागणार नाही. आता लवकर झटपट होण्यासाठी इथे आपण कुकर घेतलाय. तुम्ही जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर मोठ्या टोपामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे आपण एक पळीभर यामध्ये तेल घेतलेलं आहे. एक कप किंवा डाळ असेल तर त्यासाठी एक पळीभर तेल अगदी परफेक्ट आहे. तेलाचा उपयोग खूप जास्त करायचा नाही, त्याने तुमचे हा मसाले भात किंवा हा पुलाव राईस थोडासा चिकट होऊ शकतो. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही बेसिक खडा मसाला घातलेला आहे, जो पुलावाला घातल्यामुळे चवीलाही पुलाव अगदी छान लागतो.
यामध्ये एक तमालपत्र, अर्ध चक्रफूल, दोन ते तीन लवंग, दोन ते तीन काळी मिरी, दोन हिरव्या वेलच्या फोडून घेतल्यात, अर्धा इंच आपण दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा आपण साधं जिरं घेतलं आहे. शहाजिरं असेल तर शहाजिरंसुद्धा वापरू शकता. तर तुमच्याकडे जर खडा मसाला नसेल तर गरम मसाला पावडरसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. कधी वापरायची ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर खडा मसाला घालत असाल तर साधारणतः मध्यम आचेवर काही सेकंद आपण हलका हलका सुगंध येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलेली आहे. आठ दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे अगदी बारीक बारीक चिरून किंवा ठेचून तुम्ही यामध्ये वापरू शकता. किंवा ताजी आलं लसूण पेस्ट घरामध्ये केलेली असेल ती अर्धा चमचा तुम्ही यामध्ये वापरली तरी सुद्धा चालू शकेल. पण शक्यतो लसूण आणि आलं ताजं वापरावं, म्हणजे भाताला चव अगदी छान येते. काही सेकंद थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. आता कांदासुद्धा हलक्याशा गुलाबी रंगावर आपण छान परतून घेणार आहोत. तर या पुलाव राईसला कांदा खूप जास्त रंगावर परतायचा नाही, हलकासा गुलाबी झाला की परत ना आपण बंद केलेला आहे. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा रफली चिरून घेतलाय. टोमॅटो खूप जास्त नरम होईपर्यंत परतायचं नाही, हलकासा नरम झाला की अशा फोडी फोडीमध्ये आपण ठेवलेला आहे. आता यामध्ये दोन चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. जर पुदिना असेल तर चमचाभर बारीक चिरून वापरू शकता. खूप जास्त पुदिना घालू नका, नाही तर पुलाव राईस थोडासा कडवट होऊ शकतो. आता तुमच्या घरामध्ये ज्या कोणत्या भाज्या असतील त्या बारीक चिरून तुम्ही यामध्ये वापरू शकता. इथे आपण ताजा मटार अर्धा कप आणि एक पाव कप आपण इथे बारीक चिरून गाजर घेतले. व्यतिरिक्त तुमच्याकडे फ्लावरचे तुकडे असतील, फरसबी असेल किंवा तुमच्याकडे भिजवलेला सोयाबीन असेल तो थोडासा तुम्ही इथे वापरू शकता. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे आपण ताजा मटार वापरलेला आहे, तुमच्याकडे नसेल तर भिजवलेला मटार तुम्ही हिरवा इथे वापरू शकता. आता दोन मिनटं छान परतून घेतल्यावर यामध्ये अगदी पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घेतलेली आहे. साठवणीचं तिखट किंवा काश्मीरी मिरची पूड अर्धा चमचा घेतली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आपण इथे गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाल्यामध्ये तीळ, खसखस, खोबरं असल्यामुळे तुमच्या या पुलाव राईसला किंवा मसाले भाताला चव अगदी छान येते. आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे सगळे मसाले आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे आहेत. मी स्वतः हे सगळे मसाले खरपूस भाजून डंकावर कुटून आणत असते. आपण स्वतः मॅन्युफॅक्चर असल्यामुळे अगदी चांगल्या क्वालिटीचे मसाले आपल्याकडे मिळतात. तुम्हाला जर आपले मसाले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. मसाले आपल्याला अगदी मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत मिनिटभर चांगले परतून घ्यायचं आहे. असं छान याला तेल सुटू लागलं की आपण डाळ तांदूळ धुवून भिजत ठेवलेला होता ना, त्यातलं सगळं पाणी काढून निथळून घेतलेलं आहे. आता हे भिजवून ठेवल्यामुळे शिजायला फार जास्त वेळ लागणार नाही. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता.
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे खडा मसाला नसेल तर या स्टेजला तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला पावडर यामध्ये वापरू शकता, पण गरम मसाला शक्यतो ताजा असावा, म्हणजे त्याचा ताजेपणा सुगंध या भातामध्ये अगदी छान येतो. आपले सुद्धा मसाले अगदी आठवड्याला केल्यामुळे सगळा त्यातला फ्रेशनेसपणा सुगंध तसाच राहतो, म्हणून आपल्या मसाल्यांना खूप जास्त मागणी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. डाळ तांदूळ आपण घातल्यावर व्यवस्थित या मसाल्यांमध्ये दोन मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे. असं केलं की भाताला चव छान येते, छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. आता जर एक वाटी तुमचा तांदूळ असेल, भात तुम्हाला एकदम सुटसुटीत मोकळा हवा असेल तर याच वाटीने बरोबर अडीच वाटी आपण इथे साधं पाणी घातलं. सव्वा वाटी डाळ तांदळासाठी साधारणतः अडीच वाटी पाणी घातलं की भात तुमचा छान मोकळा सुटसुटीत आणि एकदम मोकळा मोकळा होतो. जर तुम्हाला थोडासा मऊसूत चिकट भात आवडत असेल तर सव्वा वाटी डाळ तांदळासाठी साधारणतः एक तीन साडेतीन वाटी तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता किंवा जुन्या तांदळाऐवजी नवीन तांदूळ वापरू शकता. दोघांमध्ये असं हे प्रमाण आहे. आता याला हलकीशी उकळी आलेली आहे, झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक दोन ते तीन शिट्या काढून घेणार आहोत. आता तुम्हाला जर जास्त प्रमाणात हा भात करायचा आहे तर मोठ्या टोपामध्ये करायचा आणि एक किलो तांदूळ, पाव किलो भाजी, डाळ एक पन्नास साठ ग्राम, त्याची साधारणतः एक आठ ते दहा जणांना व्यवस्थित हा मसाले भात किंवा हा पुलाव भात पुरू शकतो. इथे आपण फक्त एक दोन ते तीन जणांसाठी कुकरला केलेला आहे. दोन शिट्या झालेल्या आहेत. कुकर थोडा कोमट झाल्यानंतरच आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता किती सुटसुटीत मोकळा आणि छान मस्त रंगसुद्धा याचा आलेला आहे. शिवाय अगदी घरगुती साहित्यात घरगुती मसाल्यांमध्ये एकदम चमचमीत हा बेत नक्की करून बघा. मस्त कोशिंबीर बनवायची किंवा लोणचं पापड घ्यायचं आणि त्याच्याबरोबर सर्व करू शकता. ज्यांना कोणाला नैवेद्यासाठी किंवा समारंभासाठी कांदा लसूण न घालता हा भात करायचा असेल तर जिथे आपण कांदा आणि लसूण वापरलाय ते स्किप करून तुम्ही बाकीची पद्धत सेम वापरून तयार करू शकता. असा हा सुटसुटीत मोकळा मोकळा असा हा पुलाव भात, pulao rice, मसाले भात, खिचडी भात तुम्ही जे म्हणू शकता आपलं तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी साहित्यात कुकरला अगदी दोन शिट्यांमध्ये. तर कसा वाटला हा भात नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया भरभरून लिहायला विसरू नका. ज्यांना कोणाला आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर सगळ्यांच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.